जपान देशाची राजधानी कोणती? Very good.
सांगितलं ना उत्तर.
चला, तिसरा प्रश्न आता. ठीक आहे. महाराष्ट्रातील कुस्तीगिरांचा जिल्हा कोणता?
वा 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 वा.
10 रुपयाचा नाणं.
बजाव टाली.
युक्त राज्य कोणते? हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश.
हा.
टाळ्या जोरात.
आता दुसरा, सामाजिक बहिष्काराविरुद्ध कायदा करणारे पहिले राज्य कोणते? सामाजिक बहिष्काराविरुद्ध कायदा करणारे पहिले राज्य कोणते? महाराष्ट्र. तिसरा प्रश्न, जागतिक पर्यावरण दिन केव्हा साजरा केला जातो? 5 जून.
चालता बोलता. छान, चालता बोलता या मुलीने तिन्ही प्रश्नाची उत्तरं बरोबर दिलेली आहेत म्हणून
बक्षीस 10 रुपये.
बजाव टाली और 50 रुपया.
आणि एक 10 रुपयाचा शिक्का.
तिसऱ्यांदा बक्षीस. तिचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्ताने तिने आज जिंकलेले 10 रुपयाचा नाणं.